नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण आलो आहोत रत्नागिरी मांडवी बीचला. रत्नागिरी स्टँडपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर हा बीच आहे. रत्नागिरी विभागातील सर्वात गजबजलेला समुद्र किनारा. हे गेटवे ऑफ रत्नागिरी.
हा असा इथून भाटे ब्रिज दिसतो आणि तिथूनच पुढे हा भाटे बीच. हा असा ब्रिज आहे. आपण ब्रिजवर आता जाणारच आहोत. संध्याकाळी इथे प्रचंड गर्दी असते.
इथे आपण आपल्या गाड्या पार्क करतो. या ब्रिजवर वॉक करायला खूप छान वाटतं. भरपूर गर्दी असते. ब्रिजचं बांधकाम अप्रतिम आहे आणि समुद्रातून हळुवार वाहणाऱ्या थंड वाऱ्याचा आनंद घेण्याची अनोखी संधी हा ब्रिज देतो. सूर्योदय अजून व्हायचा आहे, तोपर्यंत आपण मांडवी ब्रिजवरून संपूर्ण बीच पाहूया आणि तितकंच लक्ष त्या सूर्योदयावर सुद्धा ठेवूया.
रम्य ही स्वर्गाहुनी रत्नागिरी, बरोबर? एकदा रत्नागिरीला येऊन बघा, तुम्ही सुद्धा हेच म्हणाल.
मांडवी बीचला अतिशय सुंदर समुद्रकिनारा लाभला आहे. येथील वाळू काळी असते, त्यामुळे याला काळा समुद्र सुद्धा म्हटला जातो. ही आम्हा रत्नागिरीकरांची चौपाटी. आमची मुलं लहानाची मोठी इथेच होतात. संध्याकाळी हा परिसर प्रचंड गजबजलेला असतो. खाऊच्या गाड्या, खेळण्यांची आरास, गाडी, घोडे, उंट. रविवारी तर बऱ्याच जणांचा हाच प्लॅन असतो, दिवसभर घरी आराम करून संध्याकाळी मांडवीमध्ये येणं. वर्षानुवर्ष या मांडवी ब्रिजवर वॉकिंग, रनिंग, सायकलिंग चक्क आणि योगा करायला सुद्धा बरीच मंडळी असतात. हे बघा, मस्त ना? या बीचच्या जवळ बरीच लोकवस्ती असल्यामुळे त्या लोकांना इथे येणं सहज शक्य असतं.
पूर्ण लक्ष सूर्योदयाकडे सुद्धा आहे. हे सर्व नेचर आणि ही जागा मी गेले कित्येक वर्ष बघते आहे. आता यामध्ये भरपूर सुधारणा झाल्या आहेत. आपलं नगर परिषद जे वेळोवेळी छान इम्प्रूव्ह करत असतं आपल्या सिटीला. Hello friend, हे माझे फ्रेंड आहेत, हे इथे रोज येतात हो ना?
रोज म्हणजे दोन वेळा रोज.
दोन वेळा, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. ओके. हळूहळू सूर्योदय होतो आहे. काय छान दिसतंय ना, तांबडं फाटलं आहे. हे बघा, असा तो हळूच की नाही कधी वर येतो समजत नाहीये, फार आपल्याला लक्ष ठेवावं लागतं.
इथेही समोर जे दिसतं आहे ते फार पूर्वीपासूनचं आहे. त्याला आत्ताच छान बांधकाम केलं आहे. तिथे बसून अनेक जण गप्पा मारतात.
समुद्रावर कुठल्याही जा, लाटांचा खेळ तर प्रत्येकांना आवडतो. मी बोलल्याप्रमाणे या येतात, किनाऱ्यावर आपटतात आणि परत जातात, परत येण्यासाठी. हे असं लॉजिंग आणि हॉटेल्स इथे किनाऱ्यावर आहेत. बघा, इथे राहण्याची अतिशय उत्तम सोय आहे. आणि हा सकाळचा असा सूर्योदय, संध्याकाळी सनसेट हा तिथे मस्त विंडोमधून पाहायचा. किती भारी ना.
इथे समोर आपल्याला लाईट हाऊस, दीपस्तंभ दिसतो. तिथेच जवळ भगवती किल्ला आणि त्यामध्ये भगवती देवी आहे. त्याचा आपण लवकरच शूट घेणार आहोत. या किनाऱ्यासमोर जे राहतात त्यांना केवढी पर्वणी. काय सॉलिड व्ह्यू दिसतो सांगू. माझी मैत्रीण क्षमा चवंडे, तिचं तिथेच घर आहे. अप्रतिम नजारा दिसतो.
हे असं सकाळी येऊन ज्येष्ठ नागरिक मस्त बसतात आणि छान गप्पा मारतात, कारण सकाळची ही जी वेळ आहे ना, ही सुकून.
आता आपण ब्रिजच्या त्या टोकाला जाऊया, जिथून आपल्याला समुद्राची अथांगता हृदयात मनामध्ये साठवून घेता येते. इथे संध्याकाळी आपल्याला जराही जागा मिळू शकत नाही. प्रचंड गर्दी असते आणि त्या गर्दीसोबत लाटा खेळत असतात. लाटांचं पाणी अगदी आतपर्यंत येत असतं आणि तेवढी सर्वांना मज्जा वाटत असते. सूर्योदयाची वाट पाहत इथे कित्येक जण उभी आहेत. त्यांना सनराईजचा आनंद घ्यायचा आहे. ही बघा, हीच ती जागा.
हे जे पाणी आपटून आपटून इतके स्वच्छ आणि बोथट झालेले खडक आहेत ना, हे सुद्धा या किनाऱ्याच्या सुंदरतेमध्ये भर घालतात.
तावून सुलाखून निघालेल्या माणसांसारखे. हा असा जो पाण्याचा आवाज येत असतो ना, तो असा कानात साठवून घ्यावा वाटतो. हे बघा किती तन्मयतेने वाट बघत आहेत सूर्योदयाची.
या अशा लांबवर बोटी दिसत आहेत आणि परत आत देखील जातात आहेत. छान सूर्योदय होतो आहे.
तुम्हाला मी अगदी प्रत्येक त्याचा क्षण दाखवते आहे, पण एक नक्की, हे विहंगम दृश्य पाहून तुम्ही लवकरच इथे प्रत्यक्ष पाहायला आणि ही मजा अनुभवायला यायचं आहे. इतकं सॉलिड वाटतं ना हे सर्व अनुभवायला. नादखुळा. प्रत्येकाच्या मनात हाच शब्द येईल. खूप भारी वाटतं आणि दिवसाची अतिशय सुंदर अशी सुरुवात होते. दिवस सुंदर जाणारच तुमचा, बरोबर? आपला दिवस आपणच सुंदर बनवायचा असतो, त्याची सुरुवातही आपणच करायची असते, बरोबर ना?
हा बघा, हा जर इतका सुंदर सूर्योदय रोज होत असेल आणि मांडवी ही प्लेस इतकी जर जवळ असेल तर कुणीही रोज येणार आणि हा आनंद घेणारच ना. एक छान मुलींचा ग्रुप आला आहे, मस्त सेल्फी घेतात आहेत. नमस्कार सर, नेहमी येता?
नमस्कार नमस्कार. बहुतेक हां.
बहुतेकदा येता. आणि काय रुटीन असतं?
सहाच्या दरम्यान यायचा प्रयत्न करतो सकाळी मॉर्निंग.
खूप लवकर येता, रोजचा सूर्योदय दिसतो होय ना?
होय. होय, नक्की.
आणि वॉक?
एक पाऊण तास, एक तास या दरम्यान.
अच्छा.
माझ्याही दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे. माझाही इथे वॉक झाला. अनेक ओळखीचे माझे लोक भेटले मला. सनराईज बघायला मिळाला, लाटांचा खेळ पाहायला मिळाला. खूप छान वाटतं आहे. बीचवर हे जोंधळ्या मारुतीचे छोटंसं देऊळ आहे. जेव्हा भरती असते तेव्हा या मंदिराभोवती पूर्ण पाणी असतं आणि मध्ये हे मंदिर. बीचवर आल्यावर या मंदिराला मारुतीला नमस्कार करूनच आम्ही जातो. इथे चौपाटीवर मुलांना खेळण्यासाठी बरीच साधनं आहेत. तर मंडळी, आवडला ना मांडवी बीच आणि मांडवी ब्रिज? तर मग तुम्ही कधी प्लॅन करता आहात? इथे राहण्याची, खाण्यापिण्याची, वाहतुकीची खूप सुंदर सोय आहे. आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही इथे समुद्र किनाऱ्याजवळच राहू शकता आणि या बीच आणि ब्रिजचा खूप आनंद घेऊ शकता. लवकरच आपली ट्रिप ठरवा आणि या रत्नागिरीला. रत्नागिरीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. Thank you, thank you so much.